इसापूर धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे शेंबाळपिंपरी व आजूबाजूच्या गावात नागरिकांचे झाले नुकसान. काल दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ जिल्ह्यासह पुसद तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने सर्व नदी, नाले, ओढ्यांना पुराचे स्वरूप आले होते. यामुळे सामान्य जनजीवन सुद्धा विस्कळीत झाले. याचबरोबर या पावसाने इसापूर धरण सुद्धा शंभर टक्के भरले होते. त्यामुळे पाण्याची लेवल व्हावी याकरिता इसापूर धरणाचे तेरा गेट उघडण्यात आले व यामधून फार मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेंबाळपिंपरी मंडळातील ग्रामीण भागाचा संपर्क तुटला होता व गावातील सर्व ओढे नाल्यांना पूर आला होता. या पाण्यामुळे राष्ट्रीय महामार्ग असलेला पुसद शेंबाळपिंपरी नांदेड मार्ग गेल्या चोवीस तासापासून बंद आहे आणि पुढील काही तास बंदच राहील अशी माहिती मिळाली आहे. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत अनेक नागरिकांनी माध्यमांसमोर आपल्या व्यथा मांडल्या आहेत.
काल दिनांक सोळा ऑगस्टपासून अतिवृष्टी अ, झालेली असल्यामुळे अ, इसापूर धरणाचे एकूण तेरा गेटमधून पाण्याचा विसर्ग चालू आहे. त्यामुळे शेंबाळपिंपरी येथील पैनगंगा नदीच्या अ, पुलावर जवळपास पंधरा फूट पाणी आल्यामुळे अ, सदरचा अ, हिंगोली जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. काल सोळा तारखेपासून आज सतरा ऑगस्ट अ, पर्यंत सदर रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे आणि अ, पाणी आज रोजीसुद्धा सुरू असल्यामुळे अ, पाणी कमी होईपर्यंत सदर रस्ता हा वाहतुकीसाठी बंद आहे.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जसं आता साहेबांनी सांगितलं, मंडळाध्यक्ष साहेबांनी, तर आम्ही बॅरिकेड्स वगैरे लावलेले आहेत. लोकांची आवक जावक आम्ही थांबवलेली आहे आणि जोपर्यंत वरून विसर्ग कमी होणार नाही पाण्याचा, धरणाचा, तोपर्यंत आम्ही कुणाला सुरक्षेच्या दृष्टीतून जाऊ देणार नाहीत.
ठीक आहे.
सिद्धार्थ चांदोकर. मी वाद्याने शेती केली होती आणि त्या शेतीमधून नाही का पूर आल्यामुळं आम्ही माळवं लावलेलं होतं, झेंडू लावला होता, ते सगळं नुकसान, बागायत सर्व नुकसान झालेले आहे. तरी शासनाला अशीच विनंती करतो की थोडंफार आम्हाला देण्यात यावं भरपाई म्हणून.
अ, पंचनामे झाले का?
नाही झाले अजून.
काय मागणी राहील शेत अ, सरकारकडे तुमची?
सरकार तेच की आमच्या भरका भरपाई नुकसान देऊन द्यावं त्यांनी.
इसापूर धरणाच्या गेटमुळं सर्व शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे. कोला पालमपटमध्ये पूर्ण सोयाबीन आणि इतर पीक पाण्यात असल्यामुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान झाले.
आणि यवतमाळ जिल्हा व नांदेड जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या तीन जिल्ह्याला हा रस्ता जोडलेला आहे. तरी याची सरकारने तातडीने उंची वाढवून द्यावी अशी सरकारला विनंती करतो सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं.
इसापूर धरण येथील डॅममुळे अतोनात शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांची सर्व एवढीच इच्छा आहे की सर्व शेती पाण्यामध्ये गेलेली आहे आणि आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला पीक विमा नको, कुठला विमा नको. आज आम्हाला आमची दिवाळी पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी त्याच्यामधून आम्हाला फंड पाहिजे, त्यासाठी सरकारने कोशिश करावी. आणि कसं आहे माहिती आहे का, दिवाळी आज पूर्ण पाण्यामध्ये गेली, सोयाबीन आमचे पीक संपूर्ण नष्ट झाले, संपूर्ण फोटो आहेत आमचे, व्हिडिओ आहेत. आमची एवढीच मागणी आहे की संपूर्ण स स मुख्यमंत्री सहायता निधीमधून आम्हाला फंड हवा आहे, आमची दिवाळी चांगली व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
आमचे सोयाबीन, हळद, ऊस, केळी यांचे सर्व पिकाचे नुकसान झालेले आहे. तर सरकारला आमची एकच विनंती आहे की आमचे पंचनामे करून तातडीनं मदत द्यावी.
पंचनामे अजून सुरुवात झाली नाही का करायला?
नाही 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 पंचनामे झाले नाही. तर तर तीच शासनाला एवढीच विनंती आहे की बुवा आमचे तातडीनं जे सगळे सर्व लोकांचे जे आमच्या कास्तकार बंधूचे नुकसान झाले ते तातडीनं पंचनामे करून द्यावा दिव दीपावलीच्या अगोदर पहिले.
मी शेतकरी. इसापूर धरणाच्या पाण्यामुळं शेतकऱ्याचं खाली बरंच नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने याच्यावर काहीतरी दक्षता घ्यावी.
तुमचं गाव कोणतं?
आमगाव.
आमगाव. तुम्हाला यासाठी फक्त एकमेव हेच रस्ता आहे?
हा, हेच रस्ता आहे.
अच्छा.
येण्यासाठी हेच रस्ता आहे.
तुमची शेती अ, नदीच्या काठी होती का?
हा, नदीच्या काठी नाही, पण बाजूला आहे. पण बाकी शेतकऱ्याचं नुकसान झालंच ना, आपलं सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं.
अच्छा.
मी शेतकरी कोला पालमपट, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील काल अ, इसापूर अ, धरणाला अ, धरणाचे गेट सुटल्यामुळे आमचे अ, शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पीक आहे ऊस आणि सोयाबीन आणि तूर, अ, हळद पण आहे. बाकी इथं कोला पालमपटमध्ये सगळे शेतकरी आहेत, त्यात अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आम्हाला मंत्री सहाय्यातून काहीतरी निधी मिळण्यात यावा ही आमची अपेक्षा आहे. खूप मोठं नुकसान झालेलं आहे आमचं. आता पाणी शेतामध्ये आहे, पूर्ण पीक जे आहे पाण्याखाली आहे, पीक कुठंच दिसेना साहेब. आमची एकच विनंती आहे की आम्हाला तातडीनं मदत मिळण्यात यावी.
सदर पैनगंगा नदीवरील पूल पुलाची उंची वाढवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शेंबाळपिंपरी व आजूबाजूचे जे खेडे आहेत त्यांचा उदरनिर्वाह हा शेंबाळपिंपरी येथे व्यापार करण्याकरता ते येत असतात. त्यांचे अधिष्ठाने इथं आहेत व त्यांना रोज प या पैनगंगा नदीवरील पुलावून येणं जाणं करावं लागते. आज चोवीस तास उलटून गेले तरी हा रोड जो की म महामार्ग आहे तो आज आत्तापर्यंत बंदच आहे आणि पुढील काही तास तो चालू होईल याची काही शा शाश्वती नाही. सदर पुलाची उंची वाढवण्याची मागणी गावकरी सतत करत आलेले आहेत, तरीही देखील शासनाने याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. या पुलाची उंची लवकरात लवकर वाढवण्यात यावी अशी विनंती गावकऱ्याच्या वतीनं आम्ही करतो. नांदेड जाणारा हा एकमेव मार्ग असल्यामुळे दुसरीकडून नांदेड जायचं राहिल्यास एकतर वाशिम मार्ग जा जावा लागेल किंवा उमरखेड मार्ग. पण उमरखेडला पण काल उमरखेड रस्त्यावरील सर्व वड्याला प पूर आल्यामुळे तो बी रस्ता काल तर पूर्णपणे बंद होता. आजही काही चालू असेल आहे याची काही अपडेट अजून तरी नाही. पण यो नांदेड जाण्यासाठी हा एकमेव आणि स सरस मार्ग आहे.